नमस्कार, मी स्नेहल, Snehal Kitchen या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण हॉटेल सारखी काजू करी कशी बनवायची ते पाहणार आहे. त्यासाठी इथं मी काजू घेतले आहे अर्धी वाटी, 3 मीडियम आकाराचे कांदे उभे कापून घेतले आहे. त्यानंतर अर्धी वाटी मी बारीक कट केलेले काजू घेतले आहे किंवा तुम्ही काजूची पावडर घेतली तरी चालेल. 2 मीडियम आकाराचे टोमॅटो बारीक कापून घेतले आहे. 2 मीडियम आकाराचे कांदे एकदम बारीक कापून घेतले आहे. त्यानंतर 1 चमचा बारीक चिरलेला लसूण घेतला आहे, एकदम बारीक कापून घेतला आहे लसूण. 2 हिरवी मिरचीचे बारीक तुकडे करून घेतले आहे. 1 चमचा लसूण अद्रकची पेस्ट घेतली आहे. 1 चमचा लाल तिखट, त्यानंतर किचन किंग मसाला घेतला आहे आणि धने पावडर. मी ही भाजी फक्त 2 ते 3 माणसांच्या अंदाजे करते. तुम्हाला जर जास्त माणसांची करायची असेल तुम्ही काजूचं प्रमाण वाढवू शकता. सर्वप्रथम इथे एका भांड्यामध्ये पाणी गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये आपण हा जो उभा चिरून घेतलेला कांदा आहे तो टाकून घ्यायचा आहे आणि त्यातच मी हे जे काजू कापून घेतले आहे अर्धे अर्धे, किंवा तुम्ही काजूची पूड घेतली तरी चालेल, ती यामध्ये टाकायची आहे. आणि कांदा मऊ शिजेपर्यंत आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे एक 10 मिनिटासाठी. 10 मिनिटासाठी आपल्याला हे एकदम कांदा मऊ होईपर्यंत शिजून घ्यायचा आहे. कांदा आपला शिजतोय तोपर्यंत पॅनमध्ये मी इथं 1 चमचा तेल घेतला आहे आणि 1 चमचा साजूक तूप घेतला आहे. तुम्ही पूर्ण तेल घेतलं तरी चालेल. त्यामध्ये मी हे काजू टाकून घेते आणि आपल्याला लालसर असे भाजून घ्यायचे आहे तेलामध्ये. मी फक्त 2 ते 3 माणसांसाठी भाजी बनवते. तुम्ही जास्त माणसांसाठी बनवत असेल तुम्ही काजूचं प्रमाण वाढवू शकता. लालसर असे आपल्याला हे काजू भाजून घ्यायचे आहे, तळून घ्यायचे आहे, सॉरी. हे बघा, काजू आपले इथं भाजून झाले आहे. मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि मग आपण पुढची प्रोसेस बघू. हे बघा, इथं 10 मिनिटानंतर आपला कांदा हा चांगला मऊसूत असा शिजून झाला आहे. मी आता याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आणि याची आपल्याला एकदम बारीक प्युरी तयार करून घ्यायची आहे. काजू आणि कांदा दोन्ही काढून घेते. हे बघा, कांदा मी ते सगळं काढून घेतला आहे. मी आता याची बारीक प्युरी तयार करून घेते. हे बघा, मी आपली कांदा आणि काजूची पेस्ट करून घेतली आहे, एकदम क्रीमी झाली आहे. भाजीसाठी मी इथं 1 चमचा तेल घेतला आहे आणि एक मोठा चमचा साजूक तूप घेतला आहे. तेल थोडं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला जिरे टाकायचे आहे.
मी आधीच सांगितलं असं मला भाजी थोडी करायची आहे, त्यामुळे मी पॅनमध्ये करते. तुम्हाला जास्त करायचं असेल तुम्ही कढईमध्ये केली तरीही चालेल. आपलं जिरं थोडं फुललं की त्यामध्ये आपल्याला घेतलेला बारीक चिरून घेतलेला जो लसूण आहे तो टाकायचा आहे 1 चमचा. त्याला सोनेरी रंग येऊपर्यंत असा परतून घ्यायचा आहे. हे बघा, लसूण आपला असं तांबूस सोनेरी रंग आला आहे. त्यामध्ये 1 चमचा हिरवी मिरची टाकते मी. 2 मिरच्या मी कापून घेतल्या आहेत इथं, त्या परतून घ्यायच्या आहे एखाद्या मिनिटं. त्यानंतर लसूण अद्रकची पेस्ट टाकते मी इथं. त्यातच एक मीडियम आकाराचे जे 2 कांदे कापून घेतले होते ते टाकून घ्यायचे आहे आणि परतून घ्यायचे आहे आपल्याला. हे बघा, कांदा असं लालसर थोडा होत आला की त्यामध्ये आपण जे 2 टोमॅटो घेतले मीडियम आकाराचे कापून ते टाकून घ्यायचे आहे. बारीक चिरलेले टोमॅटो घेतले आहे मी एकदम, आणि ते मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही याच्यावर एक झाकण ठेवून 1-2 मिनिटासाठी ठेवू शकता, त्याने लवकर वाफ बसते आणि टोमॅटो आपले मऊ होतात. हे बघा, एक 4 ते 5 मिनिटानंतर टोमॅटो आपला इथे थोडासा मऊसूद झाला आहे. तो असं आपल्याला थोडंसं मॅश करून घ्यायचं आहे. मी इथं झाकण ठेवून टोमॅटो हा थोडासा नरम करून घेतला आहे. झाकण ठेवून लवकर वाफ बसते आणि टोमॅटो मऊ होतो. त्यानंतर आपल्याला काही मसाले टाकून घ्यायचे आहे. इथं मी 1 चमचा लाल मिरची पावडर टाकते. त्यानंतर इथे 1 चमचा किचन किंग मसाला टाकते. किचन किंग मसाला नसेल तर तुम्ही घरातला गरम मसाला असतो तो टाकला तरीही चालेल. त्यानंतर 1 चमचा धनेपूड टाकते आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, मसाला आपला मी इथे एकत्र करून घेतला आहे. त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये, ते देखील मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, इथे आपला हा कांदा टोमॅटो आहे आणि बाकीचे मसाले अतिशय मऊसूद असे झाले आहे. आता त्यामध्ये आपण जी कांदा आणि काजूची पेस्ट करून घेतली होती ती टाकून घेणार आहे. आणि मिक्स करून घ्यायचं आपल्याला, चांगली परतून घ्यायची आहे.
तुम्ही इथे पाहू शकता आपली काजू आणि कांद्याची जी पेस्ट आहे ती मसाल्यामध्ये चांगली मिक्स झाली आहे, पूर्ण एकजीव झाली आहे. आता आपण त्यामध्ये अर्धा ग्लास फक्त मी याच्यामध्ये गरम पाणी टाकते. काजू करी तशी पातळ नसते, त्यामुळे फक्त थोडंसं पाणी टाकते मी यामध्ये, अर्धा ग्लास. आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं अजून टाकते मी. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि एक 10 मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आपला जो कांदा टाकला आहे आपण त्याचं कच्चे पाणी जाऊपर्यंत हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. यावर मी थोडी कोथिंबीर टाकते. आणि 10 मिनिट आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. आता हे बघा, इथे मी 10 मिनिटं आपली भाजी शिजवून घेतली आहे. मी 10 मिनिटं शिजवून घेतली, परंतु मध्ये मध्ये येऊन त्याला असं बघत होते, हलवत होते भाजी. त्यानंतर आता आपण काजू टाकून घेऊ त्यामध्ये, जे आपण आधी तळून घेतले होते ते मिक्स करून घ्यायचे. आणि असंच आपल्याला फक्त हे 2 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे, झाकण न ठेवता. म्हणजे काय होतं, त्यांनी काजू असे थोडेसे आपले कडक राहतात, कुरकुरीत राहतात, खूप असे मऊ होत नाही. त्यामुळे फक्त 2 मिनिटं आपल्याला हे मंद आचेवर शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, इथे आपली ही भाजी तयार झाली आहे. मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते.
हे बघा, इथे आपली ही काजू करी बनवून तयार झाली आहे. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.